दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील राहुड घाटाच्या पायथ्याजवळ 16 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता भीषण अपघात झालाय. या अपघातात 4 वाहने एकमेकांना धडकली आहेत. त्यात 2 बस, एक विटांनी भरलेला ट्रक आणि कांद्याचा ट्रक यांचा समावेश आहे. या अपघातामुळे बसमधील अनेक प्रवासी जखमी झाले आहेत, तर रस्ता ओलांडत असलेल्या 13 मेंढ्या चिरडून मृत्युमुखी पडल्या आहेत. या अपघाताबाबत सविस्तर माहिती अशी आहे की ठाणे डेपोची बस क्रमांक MH 20 BL 3727 वेगात असल्यामुळे चालकाचे वाहनावर नियंत्रण सुटले आणि रस्ता ओलांडणाऱ्या मेंढ्यांना धडकून बस थांबली. त्याचवेळी प्रवाशांसाठी आलेली दुसरी बस क्रमांक MH 14 KQ 0657 थांबली असताना अचानक मागून आलेल्या कांद्याचा ट्रकचा क्रमांक MH 15 EG 5967 याचा ब्रेक फेल झाल्यामुळे त्याने बसला धडक दिली. या धडकेमुळे विटांनी भरलेला ट्रक पलटी झाला. घटनास्थळी उपस्थित असलेल्या स्थानिक नागरिकांनी तत्काळ प्रयत्न करून जखमी प्रवाशांना बाहेर काढले आणि वैद्यकीय सेवेकरिता रुग्णालयात हलवले. या ठिकाणी यापूर्वी अनेक अपघात घडले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर रस्त्याचे पुनर्निर्माण करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या घटनेनंतर देवळा police स्टेशनचे निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव, कैलास गुजर, दामोदर काळे आणि चांदवड police स्टेशनचे वाघसाहेब घटनास्थळी दाखल झाले. आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.